सर्वांना नमस्कार. वीर अभिमन्यू भाग 2. पांडवांचा वनवास व अज्ञातवास संपला होता. द्यूत खेळताना ठरलेल्या अटीनुसार पांडवांना त्यांचे राज्य परत मिळायला हवे होते, पण दुर्योधनाने नकार दिला. युद्ध व्हावे असे पांडवांना, विशेषतः युधिष्ठिराला वाटत नव्हते. युद्धाच्या परिणामाची त्यांना जाणीव होती. शेवटी युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाबरोबर निरोप पाठविला, आम्हाला राज्य नको, केवळ 5 गावे दिली तरी आम्ही संतुष्ट राहू. पण दुर्योधनाने ठामपणे नकार दिला. तो म्हणाला, 5 गावेच काय, पण सुईच्या अग्रावर मावेल एवढीही जमीन द्यायची माझी तयारी नाही. पांडवांनी युद्ध करावे व शक्ती असेल तर आपले राज्य परत घ्यावे. दुर्योधनाच्या या निरोपाने पांडवांना धक्काच बसला. श्रीकृष्णाची शिष्टाई असफल झाली. युद्ध अपरिहार्य झाले. पांडवांनीही सैन्य जमवायला सुरुवात केली. कुरुक्षेत्रावर दोन्ही सैन्य समोरासमोर उभी ठाकली. पांडवांच्या बाजूने 7 अक्षौहिणी तर कौरवांकडे 11 अक्षौहिणी असे एकूण 18 अक्षौहिणी सैन्य रणांगणावर उभे होते. एक अक्षौहिणी सैन्यात 21,870 हत्ती, 21,870 रथ, 65,610 घोडे व 1,09,350 पायदळ असे. हे युद्धही 18 दिवस चालले. कौरवांच्या बाजूला पितामह भीष्म, कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य, द्रोणपुत्र अश्वत्थामा, महारथी कर्ण अशासारखे वीर होते. दुर्योधन व त्याचा भाऊ दुःशासन हे दोघेही शूर योद्धे म्हणून ख्यात होते. जयद्रथ, शल्य आदी रथी महारथी कौरवांची धुरा सांभाळीत होते. पांडवांच्या पराक्रमाबद्दल प्रश्न नव्हता. भीमाची गदा पाहून शत्रू चळचळा कापत. अर्जुनाच्या गांडीव धनुष्याला तोंड द्यायची कुणाचीच प्राज्ञा नव्हती. भीमपुत्र घटोत्कचाच्याच मायाजाळाला सारे घाबरत. पांडव सेनेचे संचालन द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न करीत होता आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अर्जुनाच्या रथाचे सारथ्य स्वतः भगवान श्रीकृष्ण करीत होते. युद्ध सुरू झाले. रक्ताच्या नद्या वाहू लागल्या. शस्त्रांच्या आवाजाने आणि जखमी सैनिकांच्या विव्हळण्याने सारा आसमंत भरून गेला. प्रेतांचा खच पडला. योद्ध्यांच्या रक्ताने कुरुक्षेत्राची धरा चिंब झाली. अत्यंत भीषण असे हे युद्ध होते. भीष्म, द्रोण, कर्ण, भीम, अर्जुन यांच्यासारखे योद्धे या युद्धात तळपत होते. हजारो सैनिकांचा संहार झाला. अर्थात वीर अभिमन्यूही या युद्धापासून दूर नव्हता. त्याचे युद्धकौशल्य पाहून सारे योद्धे भयचकित झाले. युद्ध सुरू होऊन 9 दिवस झाले होते. अभिमन्यूच्या शरवर्षावाने कौरव सैन्य मेटाकुटीस आले होते. त्याचा बाण कधी वाया गेला नाही. आज हा सिंहाचा छावा जणू संतप्त झाला होता. हा तळपता सूर्य रणांगणात उतरला आणि कौरव सैन्याला त्याने दे माय धरणी ठाय करून सोडले.
त्याला थांबवायला कृपाचार्य पुढे आले. त्यांच्या मदतीला नंतर अश्वत्थामा व सैंधव आले. पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला. शेवटी त्यांच्या साहाय्यार्थ स्वतः गुरु द्रोणाचार्य आले. तेव्हा कुठे अभिमन्यूच्या शरवर्षावाला ते तोंड देऊ शकले. त्याचे हे अतुलनीय शरसंधान पाहून द्रोणांना आश्चर्य वाटले. त्यांनी आतापर्यंत अर्जुनाचे युद्धकौशल्य पाहिले होते. आज त्यांना जाणवले, रणांगणावर एक नव्हे दोन अर्जुन आहेत. दुर्योधनाने अलंबुस नावाच्या राक्षसाला अभिमन्यूवर पाठविले. त्या राक्षसाच्या अकस्मात हल्ल्यात पांडव सैन्य गोंधळले, भयभीत झाले, माघारी परतू लागले. त्या राक्षसाला तोंड द्यायला द्रौपदीचे पुत्र पुढे आले. त्यांचे घोडे व सारथी अलंबुसने ठार मारले. आता भावांच्या मदतीसाठी अभिमन्यू पुढे आला. त्याच्या अचूक शरसंधानाने राक्षसराज जखमी झाला. तेव्हा त्याने मायावी रूप घेतले. युद्धभूमीवर अंधार पसरविला. हे पाहताच अभिमन्यूने सूर्यास्त्राचा प्रयोग केला. शेवटी त्या राक्षसाला या बालवीरापुढे पराभव स्वीकारावा लागला. अभिमन्यूला आता आणखी स्फुरण चढले. या वादळाला तोंड देणे कौरवसेनेला कठीण गेले. तेव्हा स्वतः पितामह भीष्मांना कौरवांच्या रक्षणार्थ पुढे यावे लागले. त्यांच्या बाणांच्या वर्षावाचा अभिमन्यू तेवढ्या कौशल्याने प्रतिकार करीत होता. भीष्म व अभिमन्यू यांच्यातील युद्धाची वार्ता कळताच अर्जुन पुत्राच्या मदतीला धावला. युद्ध सुरूच होते. सायंकाळ झाली. दोन्ही सैन्य शिबिरात परतली. पण त्या दिवशी साऱ्यांच्या तोंडी चर्चेचा एकच विषय होता, अभिमन्यू. महाभारतीय युद्धाच्या 11व्या दिवशीही अभिमन्यूच्या पराक्रमाने कौरवसेना त्रस्त झाली. कौरवांकडे पौरव नावाचा सेनानी होता. त्या दिवशी अभिमन्यूची पहिली गाठ पौरवाशी पडली. अभिमन्यू धनुष्याला प्रत्यंचा लावत असतानाच पौरवाने बाण सोडून त्याचे धनुष्य मोडून टाकले. तेव्हा अभिमन्यू तलवार घेऊन पौरवावर चालून गेला. क्षणार्धात त्याने पौरवाला खाली लोळविले. ते पाहून सिंधू देशाचा राजा जयद्रथ त्याच्या मदतीला धावला. जयद्रथ अभिमन्यूचा द्वेष करीत होता. अभिमन्यू व जयद्रथ यांच्यात भीषण युद्ध झाले. कुणी कुणाला हार जाईना. जयद्रथाने निर्वाणीचा वार केला. तो वार अभिमन्यूने तेवढ्याच समर्थपणे झेलला. त्याचे शस्त्र अभिमन्यूच्या ढालीत घुसून तुटले. आता जयद्रथ घाबरला आणि क्षणार्धात पळून गेला. ते पाहून शल्याने अभिमन्यूवर अग्निबाण सोडला. तोही अभिमन्यूने कौशल्याने परतविला. त्या बाणाने शल्याचा सारथीच ठार झाला. त्यानंतर शल्याने गदा हाती घेतली. गदायुद्धातही अभिमन्यू हार मानणारा नव्हता. एवढ्यात भीम तेथे पोहोचला. अभिमन्यूला त्याने मागे केले. महाभारतीय युद्धाचा आज 12वा दिवस होता. पितामह भीष्म शरशय्येवर होते. द्रोणाचार्यांच्या हाती कौरव सेनेची धुरा होती. सतत पराभव स्वीकारावा लागल्याने दुर्योधन दुःखी होता. गुरु द्रोणांजवळ त्याने आपले मन मोकळे केले.
द्रोणाचार्यही चिंतेत होते. ते म्हणाले, अर्जुनाच्या शौर्यामुळे आम्हाला पराभव स्वीकारावा लागतो आहे. अर्जुनाला अन्यत्र युद्धात गुंतवून ठेवले तर इतर पांडवांचा मी पराभव करू शकेन. त्यानंतर कौरव सेनेतील 5 योद्ध्यांनी अर्जुनाचा पराभव करण्याची शपथ घेतली. जिंकू किंवा मरू या ईर्षेने त्यांनी अर्जुनाला युद्धात आव्हान द्यायचे ठरविले. युद्धाचा 13वा दिवस उजाडला. अर्जुन रणांगणावर येताच या 5 योद्ध्यांचे आव्हान त्याला स्वीकारावे लागले. श्रीकृष्ण त्याचे सारथ्य करीत होते. शत्रूशी लढाई करीत युद्धभूमीपासून अर्जुन दूर गेला. इकडे द्रोणाचार्यांनी आपल्या सैन्याची Chakravyuh रचना केली. Chakravyuh भेदून आत प्रवेश करणे कठीण होते. भगवान श्रीकृष्ण व अर्जुन यांना Chakravyuh भेदता येत होता. त्यापैकी श्रीकृष्णाने तर हाती शस्त्र धरणार नाही अशी प्रतिज्ञा केली होती. अर्जुन युद्धभूमीपासून दूर अन्य वीरांना तोंड देत होता. तो Chakravyuh भेदू शकेल असा एकच योद्धा आता पांडवांकडे शिल्लक होता, तो म्हणजे वीर अभिमन्यू. चक्रव्यूहात प्रवेश करणे अभिमन्यूला माहिती होते, पण त्यातून बाहेर निघणे मात्र त्याला ठाऊक नव्हते. पांडव हतबल झाले. युधिष्ठिर काळजीत पडले. पांडवांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता. अभिमन्यूला हे समजताच तो आपल्या काकांना भेटायला आला व म्हणाला, Chakravyuh भेदून मी आत प्रवेश करीन, आपण काळजी करू नये. अभिमन्यूचे हे धाडस पाहून पांडववीर चकित झाले. या संकटात त्याला लोटायची युधिष्ठिराची तयारी नव्हती. ते म्हणाले, अभिमन्यू, तू अजून लहान आहेस. चक्रव्यूहात शिरून कौरव सेनेतील अनुभवी रथींना तोंड देणे ही सामान्य गोष्ट नाही. युधिष्ठिर त्याला समजावत होते, पण अभिमन्यू आपल्या निर्णयावर कायम होता. त्याला Chakravyuh भेदायला परवानगी हवी होती. शेवटी युधिष्ठिरांनी अभिमन्यूच्या हट्टापुढे मान झुकवली. ते म्हणाले, अभिमन्यू, तू चक्रव्यूहाचा भेद कर. मी, भीम, सात्यकी, धृष्टद्युम्न व पांचाल तुझ्या पाठोपाठ व्यूहात प्रवेश करू. अभिमन्यूला आनंद झाला. तो म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, पांडवांना पराभव स्वीकारावा लागणार नाही. युधिष्ठिराचा, अन्य पांडवांचा व आईचा त्याने आशीर्वाद घेतला. उत्तरेने त्याच्या कपाळावर कुंकुम तिलक लावून त्याच्या यशासाठी शुभेच्छा व्यक्त केली. तिच्या मनातील अस्वस्थता तिने चेहऱ्यावर दिसू दिली नाही, कारण ती वीरपत्नी होती. शस्त्रास्त्रे घेऊन अभिमन्यू रथावर चढला. युद्धभूमीकडे अभिमन्यूचा रथ जात असता त्याचा सारथी त्याला सांगत होता, एक खूप मोठी जबाबदारी तू स्वीकारली आहेस. युद्धाचे तुला पुरेसे ज्ञान नाही. अशा स्थितीत द्रोणाचार्यांसारख्या निष्णात योद्ध्यांशी टक्कर देणे सोपे नाही. त्यावर हसून अभिमन्यू आत्मविश्वासाने उत्तरला, अरे, अग्नी कधी बर्फाला घाबरला आहे? सिंहाला जंगलात कधी भीती वाटते? युद्धात प्रत्यक्ष ब्रह्मदेव उतरला तरी त्याच्यासमोरही मी कधी पराभूत होणार नाही. अभिमन्यूचा रथ युद्धभूमीवर उभा ठाकला. कौरव सेनेतील रथी महारथी समोर होते. युद्धाला तोंड लागले. या वीरांच्या माऱ्याला तोंड देत सहजतेने अभिमन्यू पुढे सरकत होता. त्याचे असामान्य शौर्य पाहून सारेच आश्चर्यचकित झाले. चारही बाजूने कौरववीर त्याच्यावर तुटून पडले होते. पांडवांच्या पराभवासाठी त्वेषाने, ईर्षेने पेटलेले, चिडलेल्या सापासारखे. पण अभिमन्यूच्या शरवर्षावापुढे ते हतबल झाले.
त्याचा कोणताही बाण वाया गेला नाही. कौरवसेना भयभीत झाली. प्रचंड वृक्षांची राखरांगोळी करीत पुढे सरकत जाणाऱ्या वनव्याप्रमाणे कौरवसेनेचा संहार करीत अभिमन्यू द्रोणाचार्यांपुढे उभा राहिला. तेव्हा क्षणभर त्यांच्याही डोळ्यात कौतुकाचे भाव उमटले. दुर्योधनाला हे वृत्त समजताच तो तातडीने अभिमन्यूला तोंड द्यायला द्रोणाचार्यांजवळ आला. नेमका त्याचवेळी दुर्योधनाचा रथ द्रोणाचार्यांकडे जात असलेला पाहून कर्ण व कृपाचार्य यांनीही आपले रथ त्यामागोमाग भरधाव सोडले आणि काही क्षणातच चक्रव्यूहाच्या मध्ये सापडलेल्या अभिमन्यूच्या रथाला चारही बाजूने द्रोण, कृप, कर्ण व दुर्योधन या कौरव सेनेतील सर्वश्रेष्ठ वीरांनी घेरून टाकले. इकडे अभिमन्यूचा पाठपुरावा करीत येणाऱ्या युधिष्ठिर, भीम व अन्य वीरांना जयद्रथाने रोखून धरले. जयद्रथाने यापूर्वी एकदा पांडवांकडून पराभूत झाल्यावर पांडवांना हरविता यावे यासाठी तपश्चर्या केली होती. भगवान शंकराकडून त्याला वर हवा होता. अर्जुन अजेय होता, त्याला तसा वर पूर्वीच मिळाला होता. तेव्हा अर्जुन नसताना इतर पांडवांना तू पराभूत करू शकशील असा शंकराने त्याला वर दिला. शंकराच्या वराने उन्मत्त झालेल्या जयद्रथाने नेमकी यावेळी संधी साधून पांडववीरांना अडवून धरले आणि तिकडे अभिमन्यू शत्रुपक्षाकडील सर्वश्रेष्ठ महारथींना एकटाच तोंड देत होता. दुर्योधन, द्रोण, कृप, कर्ण व अश्वत्थामा या पाच योद्ध्यांना अभिमन्यूने एकाच वेळी रोखून धरले. क्षणाचाही विलंब न लागता त्याच्या भात्यातून बाण निघत होते व शत्रुपक्षाचे वीर जमिनीवर कोसळत होते. त्याच्या बाणाने कर्णाच्या ढालीच्या ठिकऱ्या उडाल्या. सुषेण, दीर्घलोचन व शल्य यांच्यासारख्यांची पाच्यावर धारण बसली. तळपत्या सूर्याच्या या अभूतपूर्व तेजाने दिपून कौरवसेना माघार घेऊ लागली. गुरु द्रोणाचार्य स्वतः हे शौर्य अनुभवित होते. कौतुकाने त्यांच्या तोंडून अभिमन्यूची प्रशंसा बाहेर पडली. त्यावर दुर्योधनाचा क्रोधाग्नी भडकला. दुःशासनाला तो म्हणाला, द्रोणाचार्यांना अर्जुनाबद्दल अतीव प्रेम आहे, त्यामुळे ते या अर्जुनपुत्राचा कधीही वध करणार नाहीत. त्याचा वध करायची जबाबदारी आता आपणच उचलायला हवी. दुःशासन त्वेषाने म्हणाला, अभिमन्यूला मी ठार मारतो. अभिमन्यू मरताच पुत्रशोकामुळे अर्जुनही जिवंत राहणार नाही. द्यूतक्रीडेत पांडव हरले तेव्हा याच दुःशासनाने भरसभेत द्रौपदीचा अपमान केला होता. या दुःशासनाचा पांडवांनाही सूड घ्यायचाच होता, पण दुःशासनही योद्धा होता. तो समोर दिसताच अभिमन्यूचा राग उफाळून आला. तो म्हणाला, शेवटी तू समोर आलास. तुझ्या पापाचे व क्रूरतेचे फळ तुला मिळायलाच हवे आणि ते फळ मी तुला आता येथेच भोगायला लावणार आहे. या युद्धभूमीवरून जीवन वाचवून तू पळाला नाहीस तर आता जगातील कोणतीही शक्ती तुला वाचवू शकणार नाही. आणि अभिमन्यूने प्रत्यंचा ओढली. निघालेला तीर सरळ दुःशासनाच्या छातीत घुसला आणि रक्ताची चिरकांडी उडाली. दुःशासन मूर्छित होऊन पडला. त्याच्या सारथ्याने रणांगणावरून पळ काढला. दुःशासनाची ही गत पाहून महारथी कर्ण समोर आला. कर्ण परशुरामाचा शिष्य होता. याच परशुरामाने 21 वेळा क्षत्रियांचा नायनाट केला होता.
कर्णाने अभिमन्यूवर 100 बाण सोडले, पण अभिमन्यूने ते लीलया परतवले. एवढेच नव्हे तर त्याने कर्णाच्या रथाची ध्वजा तोडली. अभिमन्यूच्या अचूक शरवर्षावाने कर्णाच्या रथाचे घोडे उधळले आणि माघारी फिरले. कर्णाची दुर्दशा पाहून कौरवसेनेच्या तोंडचे पाणी पळाले. पलीकडे युधिष्ठिर, भीम व सात्यकी अभिमन्यूपर्यंत पोहोचण्याचे सारखे प्रयत्न करीत होते, पण व्यूहरचनेमुळे त्यांना वेगाने पुढे सरकणे शक्य होत नव्हते. दुर्योधनाने कौरव सेनेला धीर दिला. परिस्थिती अजून आटोक्याबाहेर गेली नव्हती. काही पांडववीर अभिमन्यूपासून दूर होते, तर अर्जुन लढत लढत युद्धभूमीच्या बऱ्याच बाजूला गेलेला होता. एकट्या अभिमन्यूला अडचणीत आणून आपण परिस्थितीवर मात करू शकू असे दुर्योधनाला वाटले. कर्ण, द्रोण व अश्वत्थामा यांच्यासह दुर्योधन पुन्हा अभिमन्यूवर चालून गेला. दुर्योधनपुत्र लक्ष्मणाचा रथही त्यांना येऊन मिळाला होता. काही वेळ युद्धाची धुमश्चक्री उडाली. या कौरववीरांचे आक्रमण निष्प्रभ ठरले आणि क्षणार्धात अभिमन्यूच्या धनुष्यातून सुसू करीत निघालेल्या बाणाने दुर्योधनपुत्राचा वेध घेतला. लक्ष्मणाचे शिर उडून धुळीत कोसळले. सर्वत्र हाहाकार माजला. कौरव सेनानी हताश झाले. कर्ण गुरु द्रोणांजवळ गेला व त्यांना म्हणाला, गुरुवर्य, अभिमन्यूला कसे पराभूत करावे? द्रोण उद्गारले, कर्ण, अभिमन्यूचा पराभव करणे अशक्य आहे. तो पुरुषसिंह आहे. त्याचे हात व बोटे पहा. विजेच्या गतीने तो शरसंधान करतोय. त्याचा तीर भात्यातून केव्हा निघतो व धनुष्यावर केव्हा चढतो ते समजतही नाही. त्याच्या शरवर्षावाने माझ्या शरीराची चाळणी झाली आहे. त्याच्या शौर्यापुढे मी हात टेकले आहेत. कर्ण उत्तरला, युद्धातून पळणे भ्याडपणाचे लक्षण आहे. म्हणूनच मी येथे आहे. अन्यथा त्याच्या अचूक शरवर्षावाला तोंड देणे मला कठीण झाले आहे. त्याला पराभूत करायचा मार्ग तुम्ही आमचे सेनानी म्हणून सांगायलाच हवा. द्रोण म्हणाले, अभिमन्यू बालक असला तरी महान वीर आहे. समोरासमोर त्याचा पराभव करणे कठीणच नव्हे तर असंभव आहे. त्याचे धनुष्य कोणी तोडू शकला तर अभिमन्यू पराभूत होऊ शकेल. तुझी इच्छा असेल तर तो शरवर्षाव करताना दुसऱ्या बाजूला वळेल तेव्हा त्याच्या धनुष्यावर आघात कर. त्याचे धनुष्य तुटले तर तुम्ही जिंकू शकाल. अन्यथा हाती धनुष्य असताना त्याचा पराभव करणे कठीण आहे. कर्णाने मनोमनी काही निर्णय घेतला. अभिमन्यूच्या रथाच्या मागच्या भागाला त्याने आपला रथ वळविला आणि युद्धात मग्न असलेल्या अभिमन्यूच्या धनुष्याचा त्याने लक्ष नसताना वेध घेतला. मागून आलेल्या अनपेक्षित वेगवान बाणाने आपले काम केले. अभिमन्यूचे धनुष्य मोडले. त्याचवेळी भोजाने अभिमन्यूच्या रथाच्या घोड्यांवर वार केले. घोडे खाली कोसळले. आता अभिमन्यूचा रथ पुढे जाऊ शकत नव्हता. कृपाचार्याने अभिमन्यूच्या रक्षकांवर हल्ला करून त्यांना ठार मारले. द्रोण, कृप, कर्ण, अश्वत्थामा, बृहद्बल व कृतकर्मा या 6 महारथींनी आता या 16 वर्षीय निशस्त्र बालकाला घेरले होते आणि त्याच्या साह्यार्थ एकही पांडववीर तेथे नव्हता. पण त्या क्षणीही अभिमन्यू डगमगला नाही. खडग घेऊन तो रथातून खाली उतरला. तो खाली उतरताच द्रोण व कर्ण यांनी एकाच वेळी वार करून त्याची ढाल तोडली. तेव्हा त्या शूर बालकाने आपल्या रथाचे चाक